श्री स्वामी समर्थ. कैसी करावी स्वामी भक्ती हे नेवे मी मतिमंदी, परी असता शुद्ध चित्ती त्याची भक्ती श्रेष्ठ पै. हे स्वामींनी आपल्या स्वामीचरित्रामध्ये सांगितलं आहे. जरी तुम्हाला स्वामींची भक्ती कशी करायची हे माहीत नसेल तरी चालेल, तुमचं जर अंतःकरण शुद्ध असेल, जर तुमचे कर्म चांगले असतील आणि तुमच्या मनामध्ये स्वामींचे स्थान असेल तर स्वामींना तुमची भक्ती ही प्रिय असते, हे स्वामींनी स्वतः सांगितलेलं आहे. स्वामी भक्तांनो, ज्या ठिकाणी स्वामींचं अधिष्ठान असतं त्या ठिकाणी काय होऊ शकतं या अनुभवातून आपल्याला हे कळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने आज बघावा. चला तर मग या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक, माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठे प्रसंग, अनुभव, स्वामींची लीला सर्व काही सांगणार आहे. माझा अनुभव सांगण्याचा एकच उद्देश आहे, जे कोणी दुःखित पीडित असतील, माझ्यासारखे संकटात असेल, त्यांना एक नवी दिशा, आशा मिळावी आणि त्यांनी स्वामींची सेवा करावी या हेतूने मी हा अनुभव आज येथे शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, मी ठाणे जिल्ह्यातील रहिवासी आहे. आज मी तुम्हाला जे काही सांगणार आहे त्यातील एक एक शब्द खरा आहे. आज हा अनुभव सांगताना अक्षरशः माझा थरकाप होत आहे आणि अंगावरती शहारे उभा राहत आहे आणि नकळतपणे डोळ्यातून अश्रू देखील उभे राहत आहे. स्वामींची लीला किती आगाध आहे हे मला आज कळत आहे. प्रत्येक क्षणी त्यावेळेस मला वाटायचं की माझ्यासोबत असं का बरं घडतं, पण आज जर मी मागे वळून बघितलं तर ते सर्व काही स्वामींची लीला चालू होती असं मला भासतं. स्वामींना मला स्वामी सेवेत घ्यायचं होतं, त्यामुळे स्वामींनी माझ्यासोबत हे असं केलं असं म्हणायला देखील हरकत नाही. स्वामी भक्तांनो, आम्ही 5 जणी बहिणी, आम्हाला भाऊ नाही. माझ्या वडिलांना जवळपास 50 एकर शेती होती. आता माझी आई एक्सपायर झाली. आमच्या सर्वांचे लग्न झाले. सर्वांच्या घरी खूप छान, सर्वांची परिस्थिती खूप छान होती, पण माझी परिस्थिती थोडीशी हलाखीची होती आणि मला 2 मुले झाले. माझ्या सर्व बहिणींना मुली झाल्या आणि मलाच 2 मुलं होते. माझ्या आईचा जीव माझ्यामध्ये खूप होता आणि ती म्हणायची की हिला 2 मुलं आहे आणि आमचा सांभाळ हीच करेल असं म्हणायचे, कारण आमची परिस्थिती हलाखीची होती. माझ्या सासू सासऱ्यांनी आम्हाला घराबाहेर काढलं होतं. लग्नाला एकच वर्ष झाले तर आम्हाला वायली काढून दिलं. आमच्याकडे अक्षरशः खायला देखील काही नव्हतं. माझे आई वडील आम्हाला सर्व काही पुरवत असायचे.
माझ्या सासऱ्यांनी माझे सासूबाई एक्सपायर झाल्यानंतर दुसरे लग्न केले. दुसरे लग्न केल्यानंतर घरामध्ये प्रचंड भांडणं होत होती. म्हणजे माझे सासू सासरेही सेपरेट राहत होते, आमचे जे दीर आहे तेही सेपरेट राहत होते. आता सर्वजण सेपरेट झालेले होते. आम्हाला तिथे 2च एकर शेती होती. स्वामी भक्तांनो, ही शेती यामध्ये काही पिकत नव्हतं. त्यामुळे आम्ही ठरवलं की माझ्या आईनेही ठरवलं की माझ्या मिस्टरांना घर जावई करून घ्यायचं. आता मी तिथेच राहायला जाणार असं आईने ठरवलं. दुसऱ्या बहिणींना सर्वांना विचारलं, कुणाचीच काही हरकत नव्हते. त्या म्हटल्या की आम्हाला काहीही पाहिजे नाही, सर्व काही तिला देऊन टाका असं म्हटले. आणि मग आम्ही तिथे राहण्यासाठी गेलो. तिथे राहण्यासाठी गेल्यानंतर मला वाटलं होतं माझे सुखाचे दिवस येतील, मी आता आनंदी होईल, आता आईकडे आले. पण सर्व काही उलटच झालं. दुःखाचे दिवस आणखी सुरू झाले, आणखी वाद वाढला, घरामध्ये खूप भांडण होत होते. माझ्या मिस्टरांचं मला खूप ऐकावं लागायचं, कारण मी त्यांना इकडं घेऊन आलेले होते. ते इकडे आल्यानंतर अचानकच ड्रिंक करू लागले. माझे मिस्टर कधीही ड्रिंक करत नव्हते, पण इकडे आल्यानंतर काय झालं काय माहीत, ते खूप ड्रिंक करू लागले. आता मी जर चांगल्यासाठी केलं होतं, हे तर खूप वाईट होऊन बसलं. खूप म्हणजे खूप त्रास मला होऊ लागला. मुलंही ऐकत नव्हते, खूप चिडचिड हट्टीपणा करू लागले होते. हे अचानक असं का बरं झालं मला काहीच कळत नव्हतं. त्यामध्ये माझी जी 2 नंबरची बहीण होती ती तिच्या सासरी, जवळच तिच्या सासरी मठ होता, ती मठात जायची, स्वामींची सेवा ती करू लागलेली होती. तिथे खूप सारे मार्गदर्शन व्हायचे, त्यामध्ये तिला कळत होतं. आणि मग आमचे फोन झाले की ती सांगायची की तूही स्वामींची सेवा कर आणि बघ सर्व काही व्यवस्थित होईल, असं ती मला म्हणायची. मग तिनेच मला स्वामींचा फोटो, माळ सर्व काही आणून दिलं. आता तिने आणून दिल्यानंतर स्वामी भक्तांनो काय झालं की माझे आई वडील दोघंही एक्सपायर झाले. स्वामींची तेव्हा थोडीफार सेवा मी करायची, पण फार काही नाही, अशी मनापासून करत नव्हते. माझी आई एक्सपायर झाली त्यानंतर 6 महिन्यातच वडील एक्सपायर झाले. आता दोघंही गेले, त्यामुळे सर्व काही आम्हीच बघत होतो आणि यामध्ये आमचं काही म्हणजे हे होत नव्हतं. मिस्टर व्यवस्थित तिथे राहतच नव्हते. म्हणून मग मी म्हटलं की आपण काहीतरी करूया. मिस्टरांना म्हटलं तुम्ही जॉब बघा, आपण शेती कुणाला तरी वाट्याने देऊन टाकूया आणि आपण कुठेतरी लांब जाऊया, म्हणजे आपण सुखी होऊ. कारण मला सुखी व्हायचं होतं. या दगदगीच्या जीवनामधून मला बाहेर पडायचं होतं, कारण त्या घरामध्ये मला सुखच लाभत नव्हतं. मग असं मी म्हटले, पण मिस्टर ऐकायला काही तयार नव्हते. मग मी काय केलं की आपण घर बांधूया असं मी ठरवलं आणि दुसरी जी हे होतं आमचं शेती होती, आपण इथून जागा चेंज करूया आणि तिकडे जाऊया असं आम्ही म्हटलं. त्यानंतर मग ठीक आहे, मग आम्ही घर बांधण्यासाठी काढलं. घराचं काम होत होतं आणि तिथे आम्ही जेव्हा जायचो ना, मला खूप उदास भयानक तिथे वाटत होतं. पण काय म्हणतात ना की आपल्याला काही कळत नाही त्यावेळेस. मग आमचं घराचं पूर्ण काम पूर्ण होऊन गेलं. तिथे जवळपास आसपास वस्ती वगैरे काहीही नव्हती. थोड्या अंतरावरती वस्त्या होत्या, पण जवळ कोणीही नव्हतं. आमचं घराचं काम झालं. आता आम्हाला घरात तिथे राहण्यासाठी जायचं होतं. आम्ही घरातही राहण्यासाठी गेलो. एक महिन्याचा काळही पलटून गेला. त्यानंतर त्या दरम्यानमध्ये काय झालं की माझी बहीण ही अक्कलकोट गाणगापूरला गेलेली होती. तिला मी म्हटलं की तेथून मला स्वामींची एक मूर्ती घेऊन ये असं मी म्हटले आणि मग ती म्हटली ठीक आहे. त्याच दरम्यान त्यामध्ये काय झालं स्वामी भक्तांनो की एका महिन्यामध्ये घरामध्ये मला खूप असं विचित्र वाटायचं, काहीतरी असल्यासारखा भास व्हायचा. माझे मिस्टर सकाळी शेतात जायचे, मुलंही शाळेमध्ये जायचे आणि मी एकटीच घरात असायचे. कोणीतरी माझ्या पाठीमागे आहे, कोणीतरी येत आहे, इकडून सावली पळाल्यासारखं वाटायचं, काहीतरी असे विचित्रच भास व्हायचे, कोणीतरी ओरडल्याचा आवाज यायचा. येऊन बघितलं तर कोणीच नसायचं. आणि अमावस्याच्या दिवशी तर खूप भयानक आमच्यासोबत घडलं, कारण जी गॅलरी आम्ही केलेली होती त्या गॅलरीमध्ये एक खूप मोठा पक्षी येऊन बसला आणि तो एकटक आमच्याकडे बघत होता. हा पक्षी आमच्याकडे का बरं बघत आहे? आम्ही त्याला खूप हाकलण्याचा प्रयत्न केला, पण तो तेथून काही गेलाच नाही. असं का बरं घडत आहे काही एक कळायला मार्ग नव्हता. नंतर हा माझ्या स्वप्नामध्ये खूप भयानक असे दृष्टांत यायचे की माझं माझं मला परत दे, तू माझं कशाला घेतलं, असं खूप भयानक वाटायचं की विचित्र कोणीतरी यायचं, असं बोलायचं आणि निघून जायचं. मी म्हणायचे की माझ्यासोबत असं का बरं घडत आहे, मी कोणाचं काय घेतलं आहे, हे तर माझ्या आईवडिलांचं आहे, आईवडिलांनी मला दिलं आहे, मी कोणाचंच काही घेतलेलं नाही असं मी म्हणत होती. त्यानंतर मग माझ्या बहिणीने मठामध्ये बघितलं, तिथे प्रश्नोत्तर करायचे ते सर. मग तिने मला बोलवलं, तू इकडे ये, आपण प्रश्नोत्तर करूया, बघू काहीतरी सोल्युशन नक्की निघेल. कारण आता एवढा मोठा खर्च केला, एवढं मोठं घर बांधलं, ते सुखासाठी केलं, पण इकडेही तेच आपल्यासोबत घडत आहे हे बघितल्यानंतर बहिणीलाही वाईट वाटायचं. मग बहीण म्हटली की तू इकडे, मग मी तिकडे गेली आणि त्या सरांकडे प्रश्नोत्तर करायला आम्ही गेलो. सरांनी सर्व काही बघितलं तर त्यांनी डायरेक्ट सांगितलं की तुम्हाला बुडिताची जमीन मिळाली आहे ना? तर मी म्हटलं हो, आम्हाला बुडिताची जमीन मिळाली आहे. त्यावेळेस सर म्हटले की ज्यावेळेस आपल्याला बुडिताची जमीन मिळते त्यावेळेस आपल्याला त्यातील जेवढं धन असतं त्याच्या निम्मं हे आपल्याला दान करावं लागतं, तेव्हा आपण सुखी होतो, तोपर्यंत आपल्याला ते सुखी खाऊ देत नाही असं ते म्हटले. आता मग म्हटलं याच्यावर उपाय काय, काय करावं लागेल? तर म्हटलं की मला घरामध्ये असं असं होतं आहे, खूप विचित्र वाटतं. तर असं म्हटलं. सर म्हटले घरामध्ये निगेटिव्हिटी असेल, स्वामींची सेवा खूप सुरू करा, सर्व काही निगेटिव्हिटी जाईल, स्वामींचं चरित्र तिथे वाचन करा.
संकल्पित 21 स्वामीचरित्र पारायण करा, गुरुचरित्र पारायण करा, नवनाथ पारायण करा असं त्यांनी सांगितलं. आणि मग तुम्ही दानधर्म खूप करा म्हणजे तुम्हाला ती संपत्ती पावन होईल असं सर म्हटले. आणि त्यानंतर मग आम्ही तसंच करायला सुरुवात केली. मी घरी आल्यानंतर स्वामीचरित्र वाचायला लागली, पण मला खूप प्रचंड जांभळ्या, आळस खूप म्हणजे खूप यायचं, उठू वाटायचं, करू वाटत नसायचं. आणि मग मी ते सर्व काही हॉलमध्येच ठेवलं होतं, स्वामींचा फोटो वगैरे. माझी बहीण माझ्यासाठी जी मूर्ती आणली होती ती मूर्तीचीही मी ही केली, स्थापना केली. ज्यानंतर मूर्तीची स्थापना वगैरे झाली, आमच्या घरामध्ये मूर्ती आली. त्यानंतर स्वामी भक्तांनो आणखी गोष्टी या वाढू लागल्या. जेव्हापासनं मूर्ती आली तेव्हापासून भीती थोडी कमी झाली, म्हणजे थोडंसं हे वाटत होतं, शांत वाटत होतं, पण असे भास वगैरे हे होतच होते. तर मग जेव्हा आम्ही एका बाहेर तांत्रिकाकडे बघितलं तर त्यांनी सांगितलं तुमच्या घरामध्ये की वाईट शक्तीचा हे आहे, प्रभाव आहे, तिथे कोणीतरी गेलेलं असणार आहे, त्या जागेवरती तुम्ही हे केलं म्हणे, घर बांधलं. तर आम्ही मग घरी आल्यानंतर चौकशी वगैरे केली तर तिथे खरंच म्हणजे तिथं जे शेजारी होते त्यांनी त्यांची जी ही होती मुलगी होती तिने आत्महत्या त्या जवळच्या विहिरीमध्ये आत्महत्या केलेली होती. हे कळल्यानंतर तीच मुलगी आता येत आहे आणि ती म्हणते की ही माझी जागा आहे, तू इथून जा, कारण तिथे आल्यापासूनच मला हे स्वप्न पडत होते. मग आम्ही त्या सरांना पुन्हा कॉल केला, त्यांना असं सांगितलं की असं असं आहे. तर सर म्हटले तुम्ही काय करा, आता तुम्ही स्वामींचं चरित्र चालू केलं ना, ते चरित्राचं उद्यापन करा आणि ते घर तुम्ही सोडून द्या असं म्हटलं. आता हे घर सोडून द्यायचं, तुम्हाला जर तुमचा जीव प्यारा असेल तर ते घर तुम्ही सोडून द्या असं सरांनी सांगितलं. आता सरांनी असं सांगितलं, जोपर्यंत स्वामी आहे तोपर्यंत तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, हे खरं आहे, पण मध्ये तुम्हाला स्वामींची उपासना करण्यासाठी अडथळे येतील, सुतक पडेल, काहीही होईल, त्यानंतर तुम्हाला मासिक धर्मही येतो, त्यावेळेस तुम्ही उपासना करू शकत नाही, त्या दरम्यान जर तुमचा प्राण गेला, काही झालं तर मग काय करायचं? तुम्हाला जर वाटत असेल तुमचे मुलगे व्यवस्थित राहावे, सर्व काही व्यवस्थित व्हावं, तर तुम्ही ती जागा सोडा आणि दुसरीकडे जा. मग मी पूर्णपणे निर्णय घेतला, आपण आपल्या कष्टाची अर्धी भाकर खाऊ, पण हे धन मला आता नको असं मी माझ्या सर्व बहिणींना सांगून दिलं, कारण मी एकही दिवस सुखाची मी झोपू शकले नव्हते. मग आम्ही सर्व ती शेती विकून टाकली, त्यातील निम्म दान धर्म केला, माझ्या बहिणींनाही मी पैसे दिले आणि त्यातून मग आम्ही ठाणे येथे राहण्यासाठी गेलो. मिस्टरांना सांगितलं इथे खूप कंपन्या आहे, कोणत्याही कंपनीमध्ये तुम्ही जॉब शोधा. मिस्टरांनी जॉब शोधला, स्वामींच्या कृपेने त्यांना छान जॉब मिळाला. जे काही पैसे होते ते पैसे आम्ही हे केलं, त्या पैशामध्ये एक छान असं घर घेतलं. ह्यावेळेस घर घेताना आम्ही पूर्ण वास्तू चेक करूनच घर घेतलं.
पूर्वेकडेच घराचं तोंड होतं. घरामध्ये खूप प्रसन्न तिथे वाटत होतं. खाली दत्त महाराजांचं खूप छान मंदिर होतं. जवळ विठोबा रखुमाईचंही मंदिर होतं. सकाळ संध्याकाळ भजन आरती चालायची. दर गुरुवारी तिथे महाराजांची आरतीही होत होती. एवढा छान एरिया होता. त्यामुळे मी म्हटलं की आता काही हो, ही जागा सोडायची नाही आणि आता आपल्याला इथेच राहायचं. स्वामी भक्तांनो, सुखासाठी मी अख्खी शेती विकली, सर्व विकलं. आम्ही त्या निम्म दानधर्म केलं. प्रत्येक ट्रस्टला आम्ही 1-1, 2-2 लाख रुपये दिले. सर्व काही आम्ही ते दान करून टाकलं आणि जे काही पैसे होते त्यातील आम्ही 5 हिस्से केले आणि 5 हिस्स्यामध्ये ते पैसे घेतले. आज स्वामी भक्तांनो, स्वामींनी माझ्यासाठी जे काही केलं ते खरंच खूप चांगले निर्णय घेतले. त्यावेळेस मला खूप वाईट वाटायचं की म्हणजे चांगल्यासाठी मी केलं होतं, माझ्यासोबत का बरं वाईट घडत आहे. पण स्वामी भक्तांनो, त्यावेळेस आपल्याला कळत नाही की ही स्वामींची लीला सुरू असते. कारण एका भक्ताला सुखी करण्यासाठी स्वामी महाराज खूप प्रयत्न करत असतात आणि जोपर्यंत आपले भोग संपत नाही तोपर्यंत आपण महाराजही काही करू शकत नाही. ज्या दिवशी आपले भोग संपतात, स्वामींची सेवा फळाला येते, त्या दिवशी खऱ्या अर्थाने आपण खरंच सुखी होतो. आज मी इथे आल्यापासून खूप सुखी आहे. स्वामींच्या सेवेमध्ये रममाण आहेत. माझे दोन्हीही मुलं जे चिडचिड करत होते, हट्टीपणा करत होते, ऐकत नव्हते, ते पूर्णपणे बंद झालं. त्यांचा स्वभाव चेंज झालं. कारण मी त्यांना रोज तारक मंत्राचं तीर्थ बनवून देते, रोज तारक मंत्राचं तीर्थ देते, मिस्टरांनाही रुद्रास तीर्थ देते. आणि विशेष म्हणजे इकडे आल्यापासनं माझ्या मिस्टरांची ड्रिंक देखील सुटली आहे. हाही स्वामींनी माझ्या आयुष्यात खूप मोठा चमत्कार केला. कारण तिथे जोपर्यंत होते तोपर्यंत मिस्टरांना ड्रिंक घेतल्याशिवाय झोप लागत नव्हती. पण इकडे आल्यापासून त्यांची इच्छाच होत नाही ड्रिंक घेण्याची. कारण इथे मी माझं जे 2 BHK घर आहे त्यामध्ये सेपरेट रूम महाराजांसाठी केले आहे. खूप मोठं देवघरही स्वामींसाठी मी माझ्या स्वतःच्या पैशाचं खरेदी केलं. त्या पैशामध्ये न घेता माझ्या पैशाचं खरेदी केलं. त्यानंतर केंद्राप्रमाणे सर्व देवघर देव्हारा केला आणि रुद्राची सेवा मी सुरू केलेली आहे. रुद्राचं तीर्थ त्यांना देते आणि महाराजांचा तारक मंत्राचं तीर्थ मुलांना देते. त्यामुळे खूप सारे बदल झाले आहे. आणि त्या सरांनी मला सांगितलं होतं की मुलांचा चिडचिडपणा, हट्टीपणा कमी करण्यासाठी ताई तुम्ही नवनाथ ग्रंथातील 5वा अध्याय वाचून रोज ती विभूती त्यांना खायला द्या, लावा, घरामध्ये टाका, बघा तुम्हाला फरक जाणवेल. आणि स्वामी भक्तांनो, खरं सांगते, 21 दिवसामध्ये माझ्या मुलांमध्ये फार बदल झाले. मिस्टरांचीही ड्रिंक सुटली. सर्व काही स्वामींनी माझं आज व्यवस्थित केलं आहे. ज्या सुखाची मी शोधात होते, जे सुख शोधत होते ते सुख स्वामींनी मला इथे आल्यानंतर दिलं आहे. आज मी खरंच खूप सुखी आहे. आम्ही जेव्हा अक्कलकोटला गेलो होतो, अक्कलकोटला स्वामींचं दर्शन घेतलं, त्याच वेळेस मला इतकं छान वाटलं होतं की आता सर्व काही व्यवस्थित होणार असं वाटलं आणि स्वामींनी ते सर्व काही केलं. स्वामींच्या मूर्तीमुळे आज आम्ही वाचलो आहे हे देखील खरं आहे. ज्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असते, अधिष्ठान असतं, तिथे कुठलीही वाईट शक्ती काहीही करू शकत नाही.
आपल्या भक्तांना स्वामी महाराज केसाला देखील धक्का लागू देत नाही. मानसिक त्रास आपल्याला होतो, पण ती शक्ती आपल्यापर्यंत येऊ शकत नाही. स्वामी महाराज ती आपल्यापर्यंत त्याला येऊ देत नाही. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.